नमस्कार राधेश्याम गोसेवाधाम टाकवण्यामध्ये आपलं सर्वांचं सहस्य स्वागत आज आपण या ठिकाणी गोमय सुगंधी झूपकांडी कशा का पद्धतीनं तयार करायची ते आपण शिकणार आहोत तर त्यासाठी आपण सर्वप्रथम या ठिकाणी सर्व साहित्य घेतलेलं आहे ते, ते तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपण ही गोमय पावडर घेतलेली आहे अडीचशे ग्रॅम त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण रुपासाठी सुगंधी प्रिमिक्स घेतलेला आहे या प्रिमिक्समध्ये दहा प्रकारच्या सुगंधी वनस्पतींचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे त्याच्यामध्ये चंदन आहे वेकंड आहे नागरमुख आहे त्याचप्रमाणे <scene> इतर काष्टौषधी आणि भीमसेनी कापूर अशा सर्व सुगंधी वनस्पतींचा या ठिकाणी आपण प्रिमिक्स म्हणून वापर केलेला आहे आणि आता या प्रिमिक्समध्ये आपण हे जी गोमय पावडर आहे ती गोमय पावडर आपण या ठिकाणी आता आपण मिक्स करणार आहोत अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये गोमय पावडर मिक्स केल्यानंतर पूर्णपणे एक जीव करून घ्यायचा आहे जा याच्यामध्ये ज्या काही शेण पावडर किंवा इतर दशांग धूपामध्ये असणाऱ्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या गाठी आपण आपल्या हाताने पूर्णपणे ओढून घ्यायचे हा सुगंधी गोमय धूप तयार करत असताना आपण याच्यामध्ये बॉन्डिंग एजंट म्हणून आपण या ठिकाणी मैदा लकडी नावाची एक वनस्पती असते त्या वनस्पतीचा आपण या ठिकाणी वापर केलेला आहे त्याचप्रमाणे तूप अक्षता या सर्व नैसर्गिक घटकांचा पण या ठिकाणी या वापर केलेला आहे आणि आता आपलं हे पूर्णपणे मिक्स तयार झालेलं आहे आणि आता या तयार झालेल्या पिनिक्स मध्ये आपण आता लागेल त्या प्रमाणामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करून आता आपण ते मळून घ्यायचं आहे आपण पहिल्यांदा थोडं थोडं पाणी घालतोय जेणेकरून जादा पाणी झालं तर हे सर्व केलेलं साहित्य जे आहे ते पातळ होऊन आपला धूप तयार होणार नाही म्हणून आपण लागेल त्या पद्धतीनं थोडं थोडं त्याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करत जायचं धूप आपण या ठिकाणी तयार करतोय हा नैसर्गिक दूप कुछ इसेंस वा वा हिंदु धर्म पुजे धूप आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इसेन्स किंवा केमिकल वापरलं जात नाही आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये पूजेच्या वेळी धूप वापरण्यासाठी सांगितलेला आहे आणि हा धूप आपण गाईच्या डब्यापासून या ठिकाणी तयार करतोय कारण उदबत्तीमध्ये बांबूची काडी वापरलेली असते आणि हा जो बांबू आहे त्या बांबूपासून जो विषारी वायू तयार होतो हा वायू आपल्या हृदयावरती परिणाम करत असतो म्हणून आपण उदबत्तीच्या ऐवजी धूप वापरायचं आणि या धूपामध्ये आपण कुठल्याही प्रकारचा बांबू किंवा इतर हानिकारक वस्तू नसल्यामुळं घरामधील हो। जे वातावरण आहे ते वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत होते त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला ऑक्सिजनचं प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढतं पॉझिटिव्ह एनर्जी वाढण्यासाठी मदत होते आणि विशेष म्हणजे धूप जळल्यानंतर जी, जी राख वगैरे हो तयार होते ती राख आपण आपल्या बागेतल्या झाडांना किंवा तुळशीमध्ये आपण वापरू शकतो तर आता या ठिकाणी आपलं हे सर्व मळून तयार झालेला आहे आणि आता आपण ह्याच दोन ते तीन वेळा धूप याच्यातून काढल्यानंतर चौथ्यांदा पुन्हा एकदा आपल्याला तेल लावून घ्यायला लागेल जेणेकरून धूप व्यवस्थित निघेल आता हा जो साचा आहे त्या साच्यामध्ये आपण धूप भरणार आहोत पूर्ण या ठिकाणी आपण भरून घेतलेलं आहे आणि जादा झालेलं जे साहित्य आहे ते आपण या ठिकाणी काढून टाकायचं दोन्ही बाजूला पूर्णपणे व्यवस्थित करून घेतल्यानंतर आपण आता या ट्रे मध्ये

आणि हा धूप तयार झाल्यानंतर विक्रीसाठी उपलब्ध आहे ज्यांना कोणाला होलसेलवर धूप हवा असेल त्यांनी राधेश्याम धाम टाकवडेशी संपर्क साधावा आपला फोन नंबर आहे नव्याण्णव सातशे अठ्ठ्याऐंशी दोनशे चौदा आणि सर्वांनी पर्यावरणपूरक गोमय धूपाचा वापर करून गोमातेची सेवा करावी गाईला आपल्याकडून दान नाही तर योगदानाची अपेक्षा आहे तर सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीनं हा गोमय धूप वापरावा आणि गोमातेला आपल्या राज्यमातेला सशक्त होण्यासाठी आत्मनिर्भर आणि स्वावलंबी होण्यासाठी सर्वांनी मदत करावी धन्यवाद